नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आता आम्ही आलोय इकडे कणकवलीमध्ये. गोल्डू बघा जागा झाला, आता तो झोपला होता पण आता मी बोलायला लागले त्याच्यामुळे तो जागा झालाय. तर रात्री उशीरच झाला होता यायला आणि हा आल्या आल्या झोपला, म्हणजे अजिबात त्याला जागा नाही घातली का काही नाही, झोपून होता. आणि आता मी बोलते म्हणून तो आलाय, कारण की तो खूप हुशार आहे ना अबू, तो खूप हुशार आहेस ना, तुला कळतं ना की व्हिडिओ बनवतीये बाबा, ही अशी बोलतीये ना म्हणजे माझा व्हिडिओ ती बनवत असणार आहे, मग आपण जागा झालं पाहिजे. तर आता त्यांचं दोघांचंही झालेलं आहे खाऊन वगैरे, त्याच्यामुळे आता हा झोपायचा टायमिंग आहे, तरी बराच वेळ झोपून आहेत. मला वाटतं कधीपासून झोपताय, 10:30 वाजल्यापासून तरी ही झोपतायत. शेवटी तिकडे झोपली आहे बघा तिथे. तर तिचं ना हल्ली ती मला तेच सांगणार की मला तिथेच झोपायचं आहे. आणि काय करणार माहितीये, इथे कपाटाच्या जवळ तिथे त्या विंडोच्या इथे अशी उभी राहणार आणि कंटिन्युअस ओरडत बसणार, म्याव म्याव चालूच असतं तिचं. म्हणजे जिथपर्यंत हे कपाट तिला उघडून देत नाही मी आणि तो ड्रॉवर उघडत नाही तिथपर्यंत ती तशीच ओरडत राहणार. म्हणजे तिला समजूतदार खूप आहे, पण एखादी गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे, मग त्याच्यासाठी ती खूप हट्टीपणा करते. तर आता सकाळी तेच चालू होतं, मी तिला सांगते की तिकडे झोपू नको, इकडे झोप म्हणून, पण तिला ते ऐकायचं नव्हतं. ज्यावेळी मी तिला ते ड्रॉवर वगैरे उघडून दिला त्याच्यानंतर ती झोपली. तर तिचं ते तसंच असतं. आणि आता ती काय इतक्या लवकर ती उठणार पण नाही. आता ती दुपारी हे समजा जेवायला आली आणि उठली तर तरी पण ती ना झोपेतच असते, जरा अशी थोडे बघेल आणि त्याच्यानंतर परत झोपेल. आणि हे साहेब मात्र उठतात, उठता ना तुम्ही, तुम्ही उठता ना, कार्टून आहे नुसता. तर जा आता तू झोप जा, मी नाही बनवते तुझं व्हिडिओ. ऐकणार नाही हा. जिथपर्यंत मोबाईल हातात आहे तिथपर्यंत तो इथे बसून राहणार, आणि ज्यावेळी मोबाईल ठेवेन त्यावेळी मग झोपायला जाईल. तरी पण माझ्याकडे लक्ष ठेवून असतात की मी काय करते. तर काय करतो माहिती आहे का, इथे बसून असतो ह्या दरवाजाच्या इथे मध्ये, म्हणजे कसं की इथून किचन मधलं सगळं, म्हणजे सगळं नाही दिसत पण दिसतं थोडंफार ना, मग मी दिसते त्याला मध्ये मध्ये. मग माझं म्हणजे म्हणजे त्याचं असं असतं की हिच्यावरती पण लक्ष ठेवता येईल. आणि कधी कधी काय करतो माहिती आहे, आता इथे हे हा आता आरसा आहे ना इकडे, तर हॉलमध्ये तिथे उभा राहणार सोफ्यावरती आणि आरशातून पण बघणार मला, किचन मध्ये मी दिसते ना मग आरशात त्याला म्हणून बघणार. असा एक कार्टून आहे. काय झोप जात जा गावावरून आलो की दुसऱ्या दिवशी ही अशी पडून असणार, झोपून आणि झोपून, बाकी काही नाही. म्हणजे ती इतकी तिकडे फिरतात तरी ह्यावेळी हा एवढा जास्त फिरला नाहीये, म्हणजे गरमी पण भरपूर होती ना, तर ही ना दिवस म्हणजे पूर्ण दुपारपासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ही घरातच होती. म्हणजे हा फिरून यायचा, 1-2 राऊंड मारून आजूबाजूला यायचा आणि नंतर त्याला जाणीव व्हायची की नाही बाबा बाहेर खूप गरमी आहे, जमणार नाही आपल्याला, मग तो येऊन घरात गप्प बसून असायचा. स्वीटी तर 5 वाजल्याशिवाय बाहेर गेलीच नाही. 5 वाजून गेले होते, मी तिला 2-3 वेळा उठवलं होतं पण तरी पण ती उठली नव्हती. तिला असं जाणवत होतं की गरमी आहे बाहेर म्हणून. म्हणून ते सगळं शांत झालं, त्याच्यानंतर ती बाहेर गेली होती. आणि गोल्डन आता हा बघा, हा इथे आता इथे झोपून असणार, इथून पण सगळं दिसतं, त्याच्यामुळे तो झोपून असणार. तर चला आता मी जास्त बोलत नाही यांना, म्हणजे त्यांना झोपू देत नाही तर मी बडबड केली ना की ही दोघेही जण जागे राहतात. आता हे दुपारी जेवायला येणार, मला आता सगळी कामं पण आवरायची आहेत, त्याच्यामुळे ह्यांना तो झोपू देत दोघांना पण. स्वीटी काय आलं, झाली झोप? नाही झाली, नाही झाली, उठा आता. गोल्डन साहेब आमच्या आंघोळीला गेलेत. गोल्डनला यांनी नेलंय आंघोळीला, तर आंघोळ घालतात ते, त्याचं आंघोळीचं काम चालू आहे. गावावरून आला की पहिल्यांदा आधी त्याची आंघोळ असते, झोप झाली पूर्ण का त्याला आंघोळीला आधी पहिलं, नंतर मग बाकीचं. आणि काय तुम्हाला समोर बघताय ना तिकडे ते झाड आहे आणि ते मांजर बघा त्या झाडावरती चढलंय. खाली कुत्रे आहेत का कळत नाही आहेत. मगाशी ना त्याच मांजराची पाठलाग केलेली त्या कुत्र्यानी, बिचारा वरती चढून बसले. अरे कुत्रे तर दिसत नाही आहेत कुठे, असतील कुठेतरी. बिचारा घाबरलाय. तर ना मगाशी आता मी इथे आता कपडे धुवून सुकत घालत होते ना गॅलरीमध्ये, तर 4 कुत्रे होते आणि त्या आता मांजर मी तुम्हाला दाखवलं, तेच मांजर होतं वाटतं मगाशी, त्याची पाठलाग करत होते. तर ते मांजर इथे हा एक झाड म्हणजे बांबूचं झाड आहे ना, त्या बांबूच्या झाडावरती चढलं आणि तिथपर्यंत त्याने त्यांची नजर चुकून परत ते पळालं, ते तिकडं पट ते आता ते माडाच्या झाडावरती चढलं आणि ते 4 कुत्रे त्याच्या मागे लागलेले. म्हणून आम्ही स्वीटीला पाठवत नाही बाहेर यासाठी, कारण ना कुत्रे डेंजर असतात, ते मांजरांची पाठलाग करतात उगाच आणि उगाच त्यांना मारतात. मग आमचे पण एक मांजर होतं माझ्या माहेरी, तर ते तर अगदी आमच्या घराच्या जवळच म्हणजे अंगणातच, ते 2 कुत्रे कुठून आले काही कळलं नाही आणि त्यांनी त्या मांजराला दोन्ही साईडने धरलं आणि शेवटी तिला मारून टाकलं. तर त्याच्यामुळे आम्ही स्वीटीला इकडे बाहेर कुठे पाठवत नाही. ते ऐकते माझं आता.
बिचारे तिथं आहे, तिथेच आहे वरती बसून. आणि इथे हाकू पण नाही शकत ते कुत्रे असले तरी. तिथे कोणतरी माणसं असतील तर हाकवले तर ठीक. तो उतरत आहे वाटतं आता खाली, कदाचित गेले असतील ते कुत्रे. ते इथे कुत्रे आहेत ना सगळे असेच आहेत, गोल्डनच्या पण अंगावरती धावून येतात. आणि स्वीटी आता खाली जात नाही म्हणून ती कधी कधी आमची नजर चुकून जाते ती, म्हणून आम्हाला तिच्या पाठीनं धावावं लागतं. म्हणून ती बाहेर जरी अशी फेरी मारून जरी आली ना तर त्यांच्यावरती लक्ष ठेवावं लागतं, कारण की खाली कुत्रे असतात, त्यांचं काय सांगू नाही शकत ना आपण. ते तर डायरेक्ट अटॅकच करतात. गोल्डनला तर एकदा आम्ही पार्किंगमध्येच फक्त गाडीतून फक्त उतरलो होतो आणि त्यावेळी गोल्डनच्या अंगावरती 2-3 कुत्रे धावून आले. तर नशीब आम्ही त्याला एक गोल्डनला समजेना झाले काय काय करू आणि काय नको. त्याला असं वाटतं की ते कुत्रे आपल्यासारखेच असणार आहेत, पण तसं नसतं, सगळेच कुत्रे काय सारखे नसतात ना. तर त्याच्यामुळे हिला पण आम्ही पाठवत नाही फार. तर आता साहेबाची आमच्या आंघोळ चालू आहे, आंघोळ झाली का बघ आम्ही जेवू वगैरे. तुझेच आहे, खाऊन दाखव. त्यांना बाराम ठेवली होती मगाशी, त्याच्यावर लक्ष होतं त्याचं. पाय राहू दे, ते खा आधी. बरोबर हुशार. मंडळी आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आता आम्ही सगळे उठलेलो आहोत. मी पण आज झोपले. माझं पण असं झालं होतं ना की माझी झोप नव्हती पूर्ण झाली म्हणून मी आज झोपले नाही, तर मी फारशी काही दुपारी झोपत नाही. आणि आता ह्यांची पण दोघांची झोप झालेली आहे. तर स्वीटी हा काय आहे, याला कोण सांगतं ती उशी घ्यायला. एक उशी खराब केलं मी, ती बेडमध्ये ठेवून दिली. आता ती म्हटलं घ्यायची नाही म्हणून. आता ही नाही खराब करायची, ही नवीन काढली आहे मी. तर आता दोघांचंही झोपून झालेलं आहे. सुटी बघा तिथे, सुटी बसली आहे, गोल्डन तिला बघतोय आणि तिघांची मस्त झोप झालेली आहे. आणखी काय गोल्डू, आज गरमी होती, आज नव्हती, आज काही फारशी गरमी अशी नव्हती वाटत, ठीक होतं म्हणजे. आणि आमच्या इथे कसं दुपारचा आधी फॅनच असतो सुरू म्हणजे, आणि रात्री मात्र नाही, रात्री म्हणजे फॅन लावून काय गरमी कमी नाही होत, त्याच्यामुळे AC हा असतो. तर त्या दिवशी अशीच एक वाटतं कुठच्या तरी एका व्हिडिओवरती कमेंट होती की गोल्डनसाठी AC घ्या म्हणून, तर AC आहे इथे ऑलरेडी. आणि रात्री तर असतोच, कंपल्सरी असतो, तो लावाच लागतो, कारण की ही सोंग काय झोपणार नाही. हा तर खूप असा नुसता हैराण होणार नाही काय नाही. आम्हाला पण नाही, रात्री खूप गरमी होते इथे, दिवसा काय वाटत नाही एवढं, दिवसा तरी ठीक असतं वातावरण, रात्री नाही. एखाद्या वेळी असं असतं की गरमी अतिप्रमाणात झाली तर मात्र दुपारी पण एसी लावावा लागतो, पण जास्त एसी रात्री दररोजच असतो. आणि आता तर काय बघायलाच नको, म्हणजे आता हे 3 महिने अजिबात बघायचं नाही, म्हणजे लाईट बिल किती येत आहे आणि काय काहीच बघायचं नाही, कारण की 3 महिने जास्त एसी चालतो, कारण की गरमीच असते त्या टायमिंगला. आणि आमच्या इकडे तर काय गरमीही असतेच या टायमिंगमध्ये. पण कसं आहे ना की आता डॉगसाठी तर म्हणजे ते गरमी नाही त्यांना सहन होत. आणि मी असं ऐकलेलं पण आहे की अतिगरमीमुळे डॉग म्हणजे त्यांना अटॅक वगैरे येऊ शकतो, कारण की मी काही असे व्हिडिओ बघितलेले होते एक दोन असे, त्यामध्ये त्या डॉगला खूप जास्त गरमी झाली होती आणि बापरे, त्याच्यानंतर त्यांना त्याच्यावरती इतकी ट्रीटमेंट केली आणि नंतर मग तो डॉग बरा झाला. आणि त्याच्याबरोबरचे जे डॉग होते ते पण त्याला असे नुसते बघत होते आणि नंतर मग ते सगळं त्याला म्हणजे ठीक झाला, तो चांगलं झालं व्यवस्थित नाही. पण ज्यावेळी ते आजारी पडतात त्यावेळी ते नकोसं वाटतं आपल्याला. तर त्याच्यामुळे गरमीमध्ये आम्हाला ह्याची जास्त काळजी असते. स्वीटीचं काय एवढं काय वाटत नाही, पण ह्याची जास्त काळजी असते. त्याच्यामुळे ह्याला तर काय साहेबाला एसी हा असतोच. काय काय हो golden sheet, golden sheet, golden sheet, हा पुरे पुरे. तर चला आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.